बहीण भाऊनंतर लाडकी बायको योजना आणा, जयंत पाटलांचं वक्तव्य आता सुनील तटकरेंनी डिवचलंय. लाडकी बहीण भाऊनंतर आता लाडकी बायको योजना आणा असं वक्तव्य शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी केले. तसेच पंधरा वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात धनंजय मुंडे यांना घेणं हा आमचा आत्मघातकी प्लॅन होता असंही त्यांनी म्हटले आणि त्यावरून ajitpawar गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी जयंत पाटलांवर निशाणा साधलाय. सुनील तटकरे यांनी दोन दिवसीय नाशिक जिल्हा दौऱ्यावर आहेत. ajitpawar यांच्या जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं आज नाशिकमध्ये सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. तसेच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्यातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेत त्यांनी मतदारसंघाचा आढावा घेतलाय आणि या बैठकीनंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केले. जयंत पाटील यांनी केलेल्या वक्तव्यांबद्दल सुनील तटकरे म्हणाले की धनंजय मुंडे कुठे जाण्यासाठी इच्छुक आहेत असं मला वाटत नाही, असं आत्मघाती वक्तव्य करत जयंत पाटील नेमकं कुठल्या मार्गावर जात आहेत असं मला त्यांना विचारायचं आहे. लाडकी बहीण योजनेऐवजी लाडकी बायको आणा असं म्हणणारे जयंत पाटील यांना आमच्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही अशी टीका त्यांनी यावेळी जयंत पाटलांवर केली आहे.
जयंत पाटील म्हणताय की धनंजय मुंडे यांना राष्ट्रवादीत घेणं आमच्यासाठी आत्मघातकी निर्णय होता. बीडमध्ये त्यांनी वक्तव्य केलं.
धनंजय मुंडे कुठे जाण्यासाठी उत्सुक आहेत असं मला स्वतःला काय वाटत नाही, पण अशी आत्मघातकी विधानं करत जयंत पाटील नेमका कुठल्या मार्गावरती जात आहेत असा मला त्यांना प्रश्न त्या ठिकाणी विचारायचा आहे. मुख्यमंत्री लाडकी योजनेच्या ऐवजी लाडकी बायको योजना आणा असं म्हणणाऱ्या जयंत पाटलांना असं फार म्हणण्याचा फार नैतिक अधिकार राहिला आहे असं मला स्वतःला काय त्या ठिकाणी वाटत नाही.
Bureau report, S B N Marathi, Nashik.